श्री स्वामी समर्थ सगळ्यांना, तुमच्या सगळ्यांचे आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे आणि तुमच्या सगळ्यांच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामींच्या आशीर्वादाने पूर्ण व्हाव्यात ही स्वामींचरणी प्रार्थना. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अक्षय तृतीया दिवशी कोणत्या सेवा करायच्या, त्या दिवशी कोणत्या वस्तू खरेदी करायच्या, कोणत्या वस्तू खरेदी करायच्या नाही आणि अक्षय तृतीयेचे काय महत्त्व आहे ते या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा. श्री स्वामी समर्थ. तर उद्या आहे 10 मे आणि उद्या आहे अक्षय तृतीया. तर 3.5 मुहूर्तापैकी हा एक दिवस मानला जातो आणि या दिवशी कोणतेही नवीन कामाची सुरुवात करताना मुहूर्त बघितला जात नाही, कारण पूर्ण दिवस शुभ असतो. या दिवशी पितरांचा सण हा म्हणूनही ओळखला जातो. तर या दिवशी सकाळी दुपारी 12 वाजेपर्यंत पितरांना अन्नाचा नैवेद्य अर्पण करावा आणि पितरांच्या नावे या दिवशी अन्नदान करावे. तसेच या दिवशी केळीचे पूजन करताना खाली गहू ठेवावे. या दिवशी पितरांना उदक कुंभ दान करतात. पत्राळीवर तांदूळ ठेवून त्यावर पाण्याने भरलेला मृतिका घटक ठेवावा आणि त्यात गंध, फुले, तीळ, सुपारी, विड्याचे पाणी, दक्षिणा पाणी घालावे. घटात सूत्राने वेष्टित करावे. याच दिवशी श्री विष्णूंच्या 24 अवतारापैकी परशुराम हा अवतार पृथ्वीतलावर अक्षय तृतीयेच्या दिवशी प्रकट झाले. याच दिवशी श्री वेदव्यासांनी महाभारत लेखनास प्रारंभ केला. याच दिवशी पवित्र अशी गंगा नदी स्वर्गातून पृथ्वीवर अवतरली. अक्षय तृतीयेचा हा दिवस पितृपूजनासाठीही प्रसिद्ध आहे. याच दिवशी सुदाम्याने श्रीकृष्णाला मूठभर पोह्याची पुरचुंडी दिली आणि मित्रप्रेम मित्रधर्माला अनुसरून श्रीकृष्णाने सुद्धा सुदाम्याला त्याच्या न कळत अपार धनसंपत्ती प्रदान केली. तसेच अक्षय तृतीयेलाच अन्नपूर्णेचा जन्म झाला आहे. एका अक्षय तृतीयेला श्रीकृष्णाने युधिष्ठिरला अक्षय पात्र दिले होते, तर एका अक्षय तृतीयेला श्रीकृष्णाने चिरहरण प्रसंगी द्रौपदीला अक्षय वस्त्र पुरवले होते. श्री बद्रीनारायण मंदिराचे दरवाजे अक्षय तृतीयेच्या दिवशीच उघडले जातात. अक्षय तृतीया ही अक्षय सुखाची कारक आहे. या दिवशी केलेला जप, तप, दान पुण्याचा क्षय होत नाही. त्यामुळे या दिवशी तुम्हाला शक्य असेल तेवढे तुम्ही या दिवशी जप करायचे, मंत्र म्हणायचे.
त्याचा क्षय होत नाही. त्यामुळे जेवढी जास्त होईल तेवढी तुम्ही या दिवशी सेवा करायची असते. पितरांचे ऋण फेडण्याचा हा दिवस आहे. या दिवशी गंगा स्नान, यज्ञ होम हवन, यवदान, यवभक्षण करावे. पार्वती मातेचा उत्सव सांगता समारंभ निमित्ताने सर्व स्त्रियांनी हळदी कुंकू समारंभ करावायचा असतो. तसेच अक्षय तृतीयानिमित्त अन्नदान केल्याने नक्कीच पितरांना सद्गती प्राप्त होते. आपण करणारे हे अन्नदान दत्तधामी झाले तर त्याहून दुसरा सोयीस्कर पितरांना मुक्ती मिळण्याचा मार्ग नाही. तर अक्षय तृतीयाच्या दिवशी नवीन कार्यांना सुरुवात करायची असते. घर बांधणी किंवा नवीन बिझनेसची सुरुवात, नवीन कोणत्याही कार्याची सुरुवात या दिवशी करायची असते आणि त्या करण्यासाठी कोणताही मुहूर्त बघायची गरज नसते. तसेच या दिवशी सोने चांदी या खरेदी करायला खूप महत्त्वाचे मानले जाते बघा, कारण ज्या दिवशी 3.5 मुहूर्तापैकी हा एक दिवस असल्यामुळे या दिवशी असे मान्यता आहे की सोने चांदी खरेदी केल्याने आपल्या धनसंपत्तीमध्ये वाढ होते असे म्हटले जाते. त्यामुळे जर शक्य असेल तर सोने चांदी या दिवशी खरेदी करा आणि जर हे शक्य नसेल तर मी आणखीन काही वस्तू सांगते, त्याही जमत असेल तर तुम्ही नक्की खरेदी करा. त्यामध्ये पहिला म्हणजे कापूस. कापूस या दिवशी खरेदी करायला महत्त्व आहे कापसाचे. आणि दुसरी गोष्ट सैंधव मीठ. सैंधव मिठाचीही या दिवशी खरेदी करायची असते, पण या दिवशी सैंधव मीठ खायचे नसते, फक्त खरेदी करायचे असते. तिसरी गोष्ट म्हणजे मोहरी. या दिवशी तुम्ही मोहरीची पिवळी मोहरी जिथे देवाचे साहित्य मिळते त्या ठिकाणी मिळते, त्या ठिकाणी तुम्ही ही पिवळी मोहरी खरेदी करायची असते. ही लक्ष्मीला खूप प्रिय आहे, त्यामुळे या दिवशी पिवळी मोहरी खरेदी करायला महत्त्व आहे. आणि चौथी गोष्ट म्हणजे मातीची भांडी. या दिवशी मातीची भांडी खरेदी करायला पण महत्त्वाचे मानले जाते. तसेच पितळेची भांडी या दिवशी खरेदी करतात बघा. तर जर तुम्हाला सोने खरेदी करायचे जर करणे शक्य नसेल तर या दिवशी यापैकी कोणत्याही एखादी वस्तू तुम्ही खरेदी करून आणू शकता. तसेच या दिवशी कोणत्या वस्तू खरेदी करायच्या नाही तेही मी तुम्हाला सांगते बघा. तर या दिवशी प्लॅस्टिकच्या वस्तू, स्टीलची, अल्युमिनियमची भांडी, काळे कपडे, धारदार वस्तू, काळ्या रंगाच्या कोणत्याही वस्तू या दिवशी खरेदी करायच्या नाहीत. तर या जर वस्तू खरेदी केला तर असे म्हटले जाते की घरी दारिद्र्यता येते. तसेच याशिवाय घरामध्ये ग्रह आणि वास्तुदोष राहतात. अशा वेळी शुभ मुहूर्तावर या वस्तू चुकूनही खरेदी करू नका.
या दिवशी श्रीसुक्ताचे पठण नक्की करा, अन्नदान करा, कारण जगात सर्वश्रेष्ठ दान म्हणजे खऱ्या गरजू भुकेलेल्या उपाशी गरीब व्यक्तींना निरपेक्ष भावनेने मनापासून अन्नदान करणे ही खूप भाग्याची गोष्ट आहे. आणि तुम्हाला शक्य असेल तर या दिवशी नक्की अन्नदान करा. श्री स्वामी समर्थांचे नामस्मरण करा, स्वामी सारामृताचा पाठ करा, तारक मंत्र म्हणा. तुमच्या कुलदेवतेची या दिवशी नक्की पूजा करा आणि तुमच्या घराजवळ वगैरे मंदिर असेल तर त्या मंदिरमध्ये नक्की जाऊन या. आणि या दिवशी जे काही तुम्ही तुमच्या नित्यसेवा आहेत त्या नक्की करा आणि जे काही तुम्ही या दिवशी करणार आहे त्याला खूप म्हणजे शतपटीने आपल्याला फळ मिळते. त्यामुळे जास्तीत जास्त देवाची सेवा करण्याचा या दिवशी प्रयत्न करा. तर इतकीच माहिती सांगायची होती. श्री स्वामी समर्थ.